राहिलोय म्हणून.
आहे चालू आपण.
खरंच.
बघू ना बघा भाताचं.
पातेलं म्हणतात.
इकडे ह्या दोघी खाते. कुठं जेवायला आलो बघा आम्ही.
अरे काय?
मस्त असं मसाले भात करून आणलेलं आहे आणि कडक भाकरी आहेत. इकडे बघा.
तुझी काय इच्छा घरात बांधला का हा
रोडवर बसला.
कसं पोटाचं भांडण लागलंय ज्याचं त्याचं. हे बघा, मस्त अशी डाळीची आमटी आणली करून. आणि कुठल्या रोडला येऊन बसलो का आपण?
बेलाटे रोड.
बेलाटी रोडला बसलोय बघा, झाडाखाली.
रोड.
लाईट नव्हती पिंटीच्या घरी, लाईट नव्हती पिंटीच्या घरी, लाईट नाही. मग आता चला म्हणलं कुठं तर झाड धरून बसायचं.
पाणी दे.
घरून स्वयंपाक वगैरे करून आला बघा, अशा पत्तरवाळ्या घेऊन
आई व्हिडिओ चालले, जरा थांब खा.
लाईट तर धरला नाही म्हणून.
बसला.
भात घ्यायचंय? भात घे.
चमच्याने शाबू चाललंय, दही शाबू वरपायचं काम.
नाही तर हाताने होता, हाताच्या चमचा
तर टाक असतो ना भाकरी टाक.
आला का?
ए, तनु दीदी चमचा देती.
अगं बाई, बरं झालं मी फोन.
फोडून घे तुझं तू, फोड. ते ताट आहे का ते घाल ना, म्हणजे खाली धुवून नाही बस. ताटांची सोय बघा कशी केली पिंटीने आमच्या. असल्या ताटात जेवण चालले ती, घरून ताट नाही आणली तिने. आणि शाबू खायचा बेत चाललाय इथं बसून.
हा, पण टाक.
डाळ हे पण आणलंय तिला, हे पण काय तर आवडतंय खायला असतं. बघा भाकरी
तुला टाक किती भाकरी.
कुत्र भाकरी खात नसतो कधी. पाळलेलं कुत्र भाकरी.
खाते ते उलट भाकरी.
जरा घट्टच केली भाकरीमुळं डाळ.
आई तो तुम्ही अलीकडे चालले.
हे हिची बोंबलतीच आहे कुत्री.
लेली नाही.
होय गं, कुठला की पण.
अंथरुणाच्या खाली गेलाय त्याच्या डोकं.
शाबू चटपटा लय मस्त झालता.
दोन आहे तिथं.
डाळ खूप छान झाली हं.
मीठ कमी पडलंय डाळीत पण.
सॉरी.
साहेब बघा लेकरू सांभाळायचं काम चाललंय.
अरे अरे, माझ्याकडे
आम्ही खातोय बहिणी बहिणी इथं.
अगं बाई.
अगदी पोटाचं भांडण लागले. पिंटी काय खायला लागली तू?
आ?
पिंटी खातीये डाळीची आमटी आणि भाकरी.
मी शाबू खायले.
सुरू
मी शाबू खाते. पलीकडचे.
दालच्या भात बनवलाय.
गरम आहे.
हायवेलाच झाडाच्या कडेला बसला, रोडच्या कडेला. सर्व्हिस रोड आहे पण हे मस्त झाडाखाली होतं. आंब्याचं झाड आहे मोठं.
आंब्याला
आंबे नाही ते याला काढले ते आंबे,
हे बघ इथं,
आहेत ना कैऱ्या भैरे.
तेवढं दिसणार नाही ते आंबे.
ए, खाते का हे काय?
खाता ना एकदा ना हातात भरवलं तरी चालेल.
कडक भाकरी चुरून मस्त झाडाखाली खाण्याचा बेतच वेगळा आहे.
अहो, आम्हाला पण कडक भाकरी आहे.
सोलापुरी भाकरी द्या, सोलापुरी आमच्या गावच्यात.
पाहू तुमच्या
जरा ते भेट देतात.
अरे अजून पण करतो.
खाय बाई.
काय?
आई, आई, आपल्या गावाचं नाव काय आहे ग? अगं.
मस्त वाटायला गार हवेला.
हे पाणी गरम आहे, ह्याच्याने हात धुते मी. तर बघा, तर रोडच्या कडेला मस्त हवेशीर आम्ही आलेलो आहोत.
दीदी, दीदी.
बघा.
मला पण दाखव ना. ए दीदी, हो माझी देखील.
एक भारी डब्बा आणले ग.
बघा, हो का, खाली कसं ते पिलू खेळते.
कार दाखव, कार आपली.
तर बघा, इथं आमची श्रावणी कशी खेळती. श्रावणी.
ए, थांब का.
एक कैरी पडली.
पप्पा खेळत.
मामा, ते एक कैरी पडली.
जा घे, जा जा. जा घे.
घेऊन येऊ का ग?
जा.
तू खाली.
हे बघा कशी खेळते, हे बघा कशी खेळते श्रावणी.
घेऊन येऊ का ग कैरी?
मम्मा पिती पी पी.
ताई, तो तिथं कैरी आहे.
सगळं टी शर्ट वेला करती.
घेऊन येऊ का कैरी? घेऊन येऊ का?
तर बघा, ही नेहा. असं रोडच्या कडेला आम्ही आलेलो आहोत. बघा, मम्मीची आणि माऊची. हे बघा, मस्त असा पसारा घेऊन. मम्मा, कसं वाटतंय? हवा येते का नाही?
हवा येते की तिथं गरमीत बसून खाण्यापेक्षा.
माऊ.
बिना लाईटीचं लाईट बिल भरला नव्हता दिसत पिंटीने आमच्या.
नाही, आमच्याकडे रोजच लाईट
म्हणून लाईटच गेलती, अख्ख्या एरियाची लाईट गेलती त्या.
जाते. रोजच जाते.
रोज जाती.
वरती हाय दिसत आता.
आंब्याच्या झाडाखाली. हो तिथं कैरी आहे वरती.
इथं आंबे घेऊन
हो तिथं कैरी. <laughs> हो तिथं तिथं कैरी पडली.
अरे खरं इथं आहेत की आंबे.
सगळ्यांना सांगायचं.
वरती पण कैरी आहे खूप.
आईला डाळ भात पण लई छान झाला.
तर बघा, तर डमू कशी आमची.
तिला सांग कुठलं NMS काय म्हणतो तो?
डमू. डमू कशी रावणी?
शिकलं एक वेळेस नाही बसलं तर चालतंय.
बघा. डमू कशी आमची.
नाही.
डमू नाही, डमू नाही.
गबरू डमरू.
श्रावणी, ए श्रावणी, स्माइल दे मस्त मस्त स्माइल दे, स्माइल दे, स्माइल.
नको ना. कुत्रे आले तर आम्ही पळून जाणार.
श्रावणी आमची श्रावणी श्रावणी.
मी वरती चढतो.
<laughs> ए अहो इकडं, ए श्रावणी, अहो हिला घ्या अलीकडं.
हम्म. तुम्ही पळून जावा, मी वरती.
माती खाते.
हा, ते खायले बरं ते.
कशी बघा, कशी आगाव आहे बघा,
हे झालं का पिंटू?
होय दादी, का?
आगाव आहे कशी, आगाव बंडी.
पॅन्ट फाडतो दादा तो खाली आहे. बरोबर आहे. अरे.
तर दादा कसा वर जाऊन बसलाय बघा, बघतोय बघा कसा पप्पा.
अरे धर का. काय असतं का? तिला धर, हे न्या, न्या, धर, तिला धर, न्या, घे.
बघा गेली बघा ती तिच्या मोठ्या
घेऊन जा तिला.
चल कुत्रे तुम्ही जातो.
ताईकडे.
नाही, तुझी चप्पल घे तिकडे वर.
ए, तिचं बिस्किट तुडवू नको.
बिस्किट नाही.
तर असा फुल फॅमिली एन्जॉय चालू आहे. फक्त आमचे अंकल नाहीयेत, म्हणजे नेहाचे पप्पा.
म्हणजे नेहाचे पप्पा.
नाही तर सगळेजण आलेले आहेत बरं का. सगळेजण आहेत. तर गाडीच्या डिग्गीत कसं बसवले. ए श्रावणी, ए श्रावू, श्रावा.
ऐ, धर धर लवकर.
त्याच्यावर काय बसले बघ.
धर की पुढं सरकून का.
खाली टोचतंय का पायाला तुझ्या? आणि
झालं का नाही? हा? आता काय साल खाती का? हलवा चालू आहे यांचा.
सर, आता हात घालू नको.
दाखवायला बघा मी.
हा, ते चालू कर.
चालूच आहे.
कसलं तोंड करायचं?
अरे, त्याच्या ड्रेस मध्ये गेलं ते आतमध्ये.
काय?
त्या आंब्याचा तुकडा खाली.
आंबे खायचं चाललंय सगळ्यांचं.
बोल की नाही.
न्यायला काय बोलतायत?
दे इकडे ते.
सुंदा म्हणून दाखवले होय आंबा.
तर बघा, आमच्या आंब्याची पार्टी झाली. हे कसं खायलंय बघा. श्रावणी, ए श्रावणी.
खायला दाखवायचं वाटा पण ठेवायचं चांगले आहेत. दादा.
तर बघा, सगळं सामान आता बॅगेत ठेवायलेत.
बॅग
गाडीत गाडीत ग. माऊ पॉइंट काढते माझी.
ए बॅग कडे.
अगं.
म्हणूनच.
तर बघा, गाडीत कसं सगळं सामान ठेवायचं.
आहा.
कुणाला उंबा पाहिजे का आंब्यावाला?
नाही ठेवायचं बस. बाकी ठेवा, परत ठेवा.
आंब्यावाला उंबा पाहिजे.
गाडीमध्ये सामान कसं चाललंय बघ. डिग्गीत सगळं भाताचं पातेलं, डाळीचं कुकर,
ए आंब्याला मध्ये.
पिल्लूच मस्ती टाइम चालू आहे.
सगळं मस्त. आणि निशाची आमची मस्ती, निशा मस्ती कशी करायली बघू जरा.
चल.
दिसा ना की निशा तू ग.
हा, चल.
मस्त असं आंब्याच्या झाडाखाली आमचं आता जेवण वगैरे झालंय हवेला सावलीला.
बसले.
आता जायचं आमच्या गावाला.
मला बघू दे की मला.
अय, झाडा हलव ग कैरी पडे का?
भरपूर असं एन्जॉय केलंय बघा हे आंब्याच्या झाडाखाली.
चलो.
सगळ्यांनी आंबे बिंबे खाल्ले, डाळ आमटी खाल्ली,
थांब जरा, आता माझी आयरी आई कैरी काढायला.
आमटी भात खाल्ले. केस बघ.
ए, गाड्या चपल्या चला. ए सोमा, पिंटे उठ जा.
ए आई काढ की लाग.
तेल लावलं नाही ना
काय काम आहे? काय काम आहे?
पिंटे उठा.
केसांना.
दादानी मारलं, निशाला मारलं दादा.
अगं, दगड मारायला ना ती कुत्री पळ देतील.
हे नको गं हे.
नाही बाबा. अगं थांब.
तुला परत बाहेर येऊ देत नाही. आणि एकदा आत गेलं की आत मी चप्पल घालायची मला.
चला.
प्रसाद खायचं काम चाललंय. जायचंय, थांबा की जरा, जाऊ म्हण.
बघा, हे असं आंब्याचं झाड आहे.
व्हिडिओ चालू.
ऐ.
कैरी कुठे आहे रे? तिथं होत्या ना.
हो, इथं वर.
थांब ना. तर बघा, तिथं कैरी दिसतेत का बघा तुम्हाला, बघू शकताय असं आहे हे. तर बघा इथं कसं चालू आहे. आमची श्रावणी कशी खेळते बघा. तर पप्पा, माऊ, इथं मम्मी बसली बघा. आणि तिथं नेहा फोन मध्ये काहीतरी करते.
करायले.
बघा कशी सांगते.
ते नाही आहे.